आमदार राजन साळवींनी उत्पन्नापेक्षा अधिक अपसंपदा जमवल्याप्रकरणी एसीबीची कारवाई, ठाणे लाचलुचपत विभाग अधीक्षकांची माहिती. राजापूर येथील आमदार राजन साळवी यांनी उत्पन्नापेक्षा अधिक अपसंपदा जमवला या प्रकरणी सदरची कारवाई करण्यात येत आहे. पाच पथकांच्या माध्यमातून सदरची कारवाई सुरू आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या उत्पन्नाच्या पेक्षा अधिक संपदा जमा केल्याप्रकरणी छापा टाकण्यात आलाय. या प्रकरणी त्यांची पत्नी आणि मुलगा यांचा देखील समावेश आहे. कलम तेरा एक ब आणि तेरा दोन प्रमाणे कारवाई करण्यात आली असल्याची माहिती ठाणे लाचलुचपत विभागाचे अधीक्षक सुनील लोखंडे यांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
काय नेमकं कारण समोर आलेलं आहे?
रत्नागिरी येथील जो राजापूर मतदारसंघ आहे विधानसभा, त्यांचे आमदार जे आहेत राजन साळवी यांच्या विरुद्ध आज रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशनला अपसंपदेबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. ह्यामध्ये गुन्हा दाखल करताना दोन हजार नऊ ते बावीस या कालावधीमध्ये ते ज्या लोकसेवक या पदावर होते त्या पदावर असताना जी अपसंपदा ग्रहण केलेली आहे त्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना अपसंपदा धारण करायला ज्यांनी मदत केली असं त्यांचा मुलगा आणि पत्नी यांच्या विरुद्ध पण ह्यामध्ये कारवाई केली जाणार आहे. आज सकाळी गुन्हा दाखल केलेला आहे आणि एसीबीच्या पाच टीम तिथे घरझडती आणि विविध ठिकाणी छापे कारवाईसाठी तैनात आहेत. आज त्यांची तिथे कारवाई सुरू आहे.
सर, काय नेमकं छाप्यामध्ये मिळून येऊ शकतं आणि कशा प्रकारची कारवाई भविष्यात होऊ शकते?
छाप्यामध्ये बहुतांश आपण त्या ठिकाणी इतर काही जी आता चौकशी झाली त्या व्यतिरिक्त काही मालमत्ता आढळते का किंवा कुठले मालमत्तेसंबंधीचे कागदपत्र आढळतात का ह्या बद्दल सविस्तर कारवाई केली जाते आहे.